नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlogमध्ये. तर मंडळी, असोच आपलो डेली vlog चालू झालो हा. तर काय काय करतलंय ना ह्या vlogमध्ये दिवसभर, तर आम्ही तुमका दाखवतोय. दिवसभर म्हणजे संध्याकाळ झाली आहे और आताच vlogला सुरुवात केलं आहे. तर आता काय काय करतलो ना, तर त्या ह्या vlogमध्ये तुमका दाखवतोय. चला तर मग मंडळी ना, पाऊस खूप झालो हा आणि वादळ झालेलं. आणि हे बघा, आमचे काजी आहेत ना मोठे, ते पडले. हे बघा, ही काच पडली, ती पण काच तिकडे पडली हा. आणि इकडे बघा, ही बघा, ही एक काच ढकलली इकडे, तिकडच्या साईडला तोडली आहे ही बघा ही. आणि इकडे गायत्री आहे, गायत्री कसली तरी तयारी करता.
हे बघा, मी पीठ मळलोय माशांसाठी.
काय म्हणता, मासे पकडूक जाऊया बॉटलमध्ये. इकडे पप्पा ही सगळी आता काच तोडतलं आम्ही.
मासे पकडून जाऊचा. वेदांत.
हे सगळं तोडू ना खाली,
तर हो ना,
हे हे
बारकस तर राहू दे. हे हेच बघता
हे तोडू,
ते राहू दे.
काही लागतले ते.
नाही बघूया नंतर.
हे तोडू, होय हे तोडू,
वर तोडी ना.
हय हय पुरा हे हय तोडू, ही
हा हा, ती रवली तर उभी राहत ना त्याका.
मग हय तोडून टाकू सगळं.
खालून मार, खालून मार, खालून मार. ते मारलं तुका तुका मार.
तर मंडळी ना आपण ही काज ना पूर्ण तोडली नाही, जराशीच वरचे वरचे डेळे आहेत ना ते तोडले आहेत. ही बघूया आता परत उभी करून, कारण एवढा मोठा झाड झाला ना तर तुटला ना तर जिवारीला तोडू.
मंडळी मी इकडे आहे, हे झाड तोडत आहे.
आणि ह्या बघा गायत्री माका मदत करता. ह्या बघा कोयत्यान कापता, तोडीत नाही आता. आणि का ए वेदांत खाली उतर.
ये पोरा मरशी
हे बघा आणि इकडे पण ना मागे ना वादळात काच पडलेली ती परत अशी उभी करून ठेवला. हे बघा अशी ही पण तशी सेम तसंच झालेला, हिका पण तोडला आम्ही आणि तशी उभी करून ठेवला.
हा बघा भाईंचा केळीचा झाड.
हे बघा रानकेळ बघा, ही बघा.
मागे भाईन ह्याच काजूच्या झाडाचे काजू काढून पहिलो vlog बनवलेले, बिचारा पडला, माका रडाक येता हो.
हो मंडळी, एवढी मेहनत करून ही झाडं उभी केला आणि अशी जर पडत असतील ना तर खूप नुकसान होता. हे बघा अशी काजूची झाडं आहेत तिकडे. हे बघा इकडे कढीपत्त्याचं झाड आमचं. आणि हे बघा जाम, अजून पण जाम आहेत बघा किती भरपूर आहेत. हे बघा किती जाम आहेत बघा.
बघू शकतो गाईस जॉम किती धरले ते.
आणि अजून फणस बघा किती आहेत ते. हे बघा
ओये तर येऊन जाऊ तुमका होयच.
हवेत ना तर चोरून घेऊन जा.
इकडे वेदांता. आणि ती काजी पडली आहेत ना त्याच्या जागी आम्ही ना दुसरे नवीन काजी लावतो. हे बघा काजी आणलं, काजूची झाडं घेऊन गेलो. आणि
ए भाई ह्या वर्षी करून खाल्लं तू?
मम्मी इकडे कुळीत निवडता.
पाहिजे म्हणून.
आई हाय कर.
हाय.
काय करतं मम्मी?
कुळीत निवडतोय.
बघा कुळीत निवडता मम्मी PTA साठी.
पीठ आहे साडे. हे बघा पीठ.
PTAचा पीठ.
हे बघ गुलाबाची झाडं घेणं पडली.
ती तोडली नाही त्यामुळे पडली सगळं.
ती आहे. पुढे
माती घाला कुठं
काय करता?
मग काय तोडल्याने
पडली कसा?
एक गाव कुठं नेल्या ना मला मोठं होतो गेले. होय नेले मोठं पत्र वर माती घालायचं.
नको ह्याच्यासारखे.
मोठे धरून तोंड्यात का धरून होती ना
हो.
धरू ना केला बरोबर लावलोय आमचा. लावलं नाही बरोबर. लावलंय पण हा बरोबर.
वेदांत.
मंडळी ना काज आपण हे उभी केली आहे. अमलो होतो आणि प्रियाल, अमित होतो सोबत आणि प्रियाल पप्पा तिकडे.
भाई, चल.
बघू जगली तर जगतली. शाप तोडली नाही हा, जरा जरा हे केलं. इकडे मेडको लावून ठेवलं.
सांगा ना यायला.
मी थांबलेले सांगायचं होतं.
भाई टेन्शन मध्ये आहे यायला, पण तू का करतोय?
माशाने उडतं की ते
पाणी मध्ये खाली पडला नाही ना.
का करतो?
या चिमण्यांसाठी पाणी ठेवलेलं आहे.
एक्सपर्ट आहे पण येत नाही तो, एवढा येडा आहे.
तुझ्या पाठी होते आणि तू माझ्या पुढे जातोय.
ए भाई, चल ना.
आता मी
तर मंडळी काज वगैरे सगळा उभ्या करून झाला आणि पाऊस बघा, जोराचा पाऊस इलो, काळोख करून पाऊस इलो एकदम. इकडे गायत्री बसला आणि इकडे वेदांत.
हा, कसला वारा सुटता बघ.
वेदांत ना खंय तरी घेऊन जाता माका. वेदांत म्हणतो माशांका जाऊया.
हा,
हो. कसलो पाऊस इलो बघा. हे बघा. तर मंडळी काज वगैरे आपण उभी केलं, बाकी आज आणि काय काय कामं होती ना ती केलं. आणि वेदांत वगैरे होतो ना तर तो बोललो चला जाऊया मासे पकडूया. ते काय बॉटल वगैरे काहीतरी तयार केलं नाही आहे आणि ती घेऊन तळ्यावर जातले आहेत.
भाई, आम्ही हे काटे केले.
बघू काय किती मजा करतात ते. चला तर तुमका पण दाखवते.
भाई, ए भाई, हे आम्ही काटे केले.
हे बघा इकडे वेदांता, इकडे गायत्री आहे.
हे बघ.
हे बघा हे बॉटल वगैरे दुपारपासून काहीतरी करत होता. इकडे वेदांता. पाऊस वगैरे खूप चालू आहे, भरपूर पाऊस लागून गेलो.
आम्ही पावसात ना मासे पकडून जातो.
हो
पावसात मासे मोठे मोठे घालतात म्हणून.
वगैरे झाली आहे आमच्याकडे लावणी करून. हे बघा तर मंडळी पाऊस चालू आणि बघा वातावरण भन्नाट चला. तर मग सगळीकडे ना धुक्या पसरला, धुक्या असल्यामुळे ना काहीच दिसत नाही हा.
हा, गरम पाणी आहे काहीतरी.
गरम हा पाणी.
हो.
<laughs> कसं काय रे?
ए भाई भाई भाई, त्याच्यात ना काय असं काय बघूया आणि उचलून नेऊया.
पाऊस आहे, पाणी पण
मी नाही बाबा.
अरे नेऊया का मी बघ.
इकडे ना जाळा लावलेला आहे बघा कोणीतरी. चला आपण आता ना तळ्यावर जाऊया.
तुला बाटल्या भरल्या नाही बघून बसले जायचं.
बघा तळा ना किती फुल फुल बघा. तर तळा बघा केवढा पाणी भरला तळ्यात.
ए वेदांत,
बघ मग मस्त बघ.
तिकडे ना म्हस म्हैस, ते बघा आतमध्ये म्हैस आहे. चला टायमिंग वर पाऊस गेलो हा. बघू ह्यांनी काय बॉटल वगैरे आणले नाहीत ना, ते काय आहे.
बघू शकतास गाईज, हे बघा मी काय बनवलंय. हे मी माझ्या मामाच्या गावाहून शिकून आली आहे. आता बघूया याचा काय वापर होतो की नाही. मासे येतात का बघूया.
ते मी कधी बॉटलने मासे पकडले नाही.
मी पण नाही पकडलं.
गायत्री आणि सांगू लागला असं असं पकडतात म्हणून, हे यूट्यूबवर वगैरे बघतात आणि मामाकडे गेलेला तेव्हा पकडलेल्यानी. तर बघूया ट्राय करूया किती काय भेटतात, तसंच मजा म्हणून. आणि बघा म्हैसा
नाश्ता करून घ्या.
मुसळ्यावर बघा कसं दिसता. परत पाऊस इला मंडळी. आणि बघा धबधबे कसे दिसतात.
ए, पडलं, पडलं.
बघूया आता.
हे मासे होत त्याच्या भोवती ये तुझ्या गे
माझ्याकडं बघत या
नाही परत चालू होतो.
नाही.
तर मी टाकते एक.
तू अशा ग बसतो, तुझ्या तोंड बघूनच येऊचे नाही मासे. रे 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 रे, बाटली गेली.
बॉटलच गेली भंगली. काठी खाया
ए ए जाऊ, डुबता डुबता
डुबली.
नाही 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 डुबली
जा भाई जा, डुबली डुबली, डुबता डुबता.
बॉटलच गेली. मरो
बॉटल टाकता परत एकदा, बघूया आता काय मिळता काय.
असं टाकतात ना,
टाक टाक, बघ मिळतला आता.
दोरीत जातोय ना.
नाही जरा सॉरी.
आता वडायची.
आता बघूया, थांब जरा. मरता पाऊस.
थांब वडते बघते.
बघ आपला काय इला काय.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर, कर कर, चालू कर.
हा
एक भेटलो गायत्री.
मी आलो मी आलो मी आलो.
बाप रे, काय रे सपटवा,
भारी हा.
बाप रे.
हो का मंडळी, आपल्या पहिलो मासो भेटलो.
एकच मिळालो.
आणि बघूया होता काय नाही.
हो का, 2-4 वेळा टाकला हो, पण काय मासे भेटले नाही. हे बघा आता एक भेटलो. हे बघा.
आता परत बघूया.
ब्युटीफुल. आता भाई मी टाकते, आता माझ्या हे काय येतं काय बघूया.
आता काय
तू तुझी बॉटल टाकतो.
थांब मी हे टाकते.
हे बघ, हे बघ मासे किती इले. हे बघ, हे बघ. तर म्हणजे पीठ टाकल्यावर ना मासे बघा किती येतात. हे बघा
आता मी माझी हे टाकते बॉटल. भाई मी माझी बॉटल टाकते, बघूया आता माझ्या बॉटली येतात की नाही.
इकडे गायत्री टाकता बॉटल.
तुझा टाक.
माझी थांब.
आता गायत्री टाकता बॉटल. मगापासून 2-4 वेळा टाकला पण का भेटले नाही.
बघूया आता मिळत्या काय. एवढे रे मासे, बापरे.
हो का, आतमध्ये ना भरपूर मासे असतात पण काय भेटत नाही. आपल्याकडे एक भेटलो, खूप वेळान भेटलो आपल्या.
बरो आणि मोठं.
होय, मोठो मोठो भेटलो.
ए, मी घेतो आता.
हा बघ येत काय खेच.
हा मासू मिळालो काय.
असा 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 काहीतरी असा आतमध्ये.
असा माझ्याकडे दिसत नाही.
हा हा असा असा. हे बघ, बघ.
अरे
असा असा असा
हे बघ, बघ, बघ.
अरे
थांब.
नाही तरी माझ्या कालनापुरतं बरं, माझ्या पोटापुरतं बरं झालं. मस्तच ना बघा.
हे बघा, याचे 2 मासे भेटलेत आपल्या. हे बघा,
पाहिजे मला ना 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 पाहिजे.
ही गायत्री बनवलेली आहे बॉटल.
गायत्री तर बघूया.
चला, खूप वेळ झाला थांबला.
त्यांच्यासाठी रान टाकते, टाकते ना.
हे नको नको. चला, बराच वेळ झाला मासे पकडत होतो पण का भेटले नाही. आता डायरेक्ट घरी जाऊया.
दोनच भेटले.
चला आता जाऊया घरात.
पॅन्ट खराब झाली बघ.
पीठ आता माशांका घालतो. माशांका कमी नाही, स्वतःच्या अंगावर जास्त येईल. आले किती आहेत ते मोज बघू.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. 18 मुळातले 5 होत आणि मुळातले 5 आणि ह्याच्यातले 5 5 10
18. हे बघा मंडळी,
13 होत.
खूप जोरात पाऊस लागलो ना तर हे सगळीकडे अजून इकडे ह्या बाजूक पण येतात, ओपन होतात सगळे. ह्या बाजूक तर भरपूर आहेत.
मुळात ना, मुळात ते 13 होत आणि धाकट्या मुळात 5.
चला मग मंडळी, मासे पकडून झाले. खूप वेळ होता, मासे काय भेटले नाही, 2च भेटले फक्त. असं टाइमपास म्हणून येलेला, गायत्री घेऊन येलेला माका. हे बघा, गायत्रीने त्यांका ना पिशवीत काढून ठेवलं, पिशवीत काढलं एवढं. हा बघा खवळो खवळो.
हे बघ, ह्याचे डोळे बघ.
दुसरं काय दुसरं मारलं
हा ह्यो दुसरो मारले ना वेदांनी.
बिचाऱ्याक मारले. हे बघ एक हा एवढं हा बघा.
हालचाल काय.
गायत्री लयच खुश दिसता.
आज रात्रीचा हे झाला, कालन झाला, कालन.
चालू तर मंडळी, मासे वगैरे पकडून झाले, दोन मासे भेटले. असं टाइमपास करत होता. तर हे व्हिडिओ कसं वाटलो या कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच व्हिडिओ, नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला मग भेटूया आता नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.